गेल्या चार दशकाहून अधिक काळ छत्रपती संभाजीनगर शहरातील ऐतिहासिक वारसा आणि वास्तूंच्या जतन आणि संवर्धनासाठी आग्रही भूमिका घेणारे इतिहास अभ्यासक रफत कुरेशी यांचं वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी शुक्रवारी बारा जुलै रोजी कॅनडामध्ये निधन झालंय. या शहराचा प्रगल्भ इतिहास आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्यामध्ये त्यांचं योगदान महत्त्वाचं आहे आणि हेरिटेज वॉकद्वारे त्यांनी शहरवासियांना या शहराची ओळख करून दिली आहे. शहराच्या इतिहासाचं जतन व्हावं अशी त्यांची ठाम भूमिका असल्यानं त्यांनी वेळोवेळी प्रशासनाला सुद्धा प्रश्न विचारण्याची हिंमत दाखवली आहे. रफत सईद कुरेशी हे छत्रपती संभाजीनगर शहराचा इन्सायक्लोपीडिया होते. अतिशय लहान वयात त्यांनी लेखनाची सुरुवात केली. कला आणि संस्कृतीवर सुद्धा त्यांचा गाढा अभ्यास होता. दोन हजार पंधरामध्ये त्यांचे औरंगाबाद नामा हे पुस्तक प्रकाशित झालं होतं. हे पुस्तक आज सुद्धा शहराची ओळख करून देतं. त्यामुळे संभाजीनगरच्या इतिहासाबद्दलच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. तर आज आपण याच निमित्तानं छत्रपती संभाजीनगरच्या नावामध्ये आजपर्यंत किती आणि कसे बदल झालेत ह्याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. छत्रपती संभाजीनगरचा इतिहास हा साधारणतः यादवांच्या काळापासून सांगितला जातो, पण तरी सुद्धा या परिसरामधल्या मानवी अस्तित्वाच्या खुणा सातवाहन काळापासून दिसतात असं अभ्यासक सांगतात. सातवाहनांनी कान्हेरी लेणींमध्ये संभाजीनगर इथला जागेचा उल्लेख राज तडाख असा केलाय. या लेणी marathwada विद्यापीठाच्या परिसरामध्ये आहेत. राज तडाख हे त्या काळी एका व्यापारी मार्गावरचं महत्त्वाचं केंद्र होतं. उज्जैन, महिष्मती, बुऱ्हाणपूर, अजंठा, भोकरदन, राजतडाख, प्रतिष्ठान, तेर असा तो मार्ग त्यावेळी होता. सातवाहन काळामध्ये प्रतिष्ठान म्हणजेच आजचं पैठण आणि धाराशिव जिल्ह्यातील तेर हे महत्त्वाचं व्यापारी केंद्र होतं. त्यानंतर यादवांच्या काळामध्ये देवगिरी म्हणजेच दौलताबादला महत्त्व प्राप्त झालं होतं. त्यानंतर याच दौलताबाद किल्ल्यावर दिल्लीच्या अल्लाउद्दीन खिलजीनं ताबा मिळवला आणि त्याच्यानंतर तेराशे सत्तावीस साली मोहम्मद बिन तुघलकानं आपली राजधानी दिल्लीहून दौलताबादला न्यायचं फरमान काढलं होतं आणि तसं मोठ्या प्रमाणात स्थलांतर सुद्धा घडवून आणलं होतं. पण तेराशे चौतीस साली हा निर्णय बदलून राजधानी पुन्हा एकदा दिल्लीमध्ये आणण्याचं त्यांनी ठरवलं. असं असलं तरी सुद्धा दौलताबादचं पर्यायानं ह्या जवळपासच्या प्रदेशाचं दख्खनवरती सत्ता गाजवण्यासाठी असलेलं महत्त्व सिद्ध झालेलंच होतं आणि त्यामुळे दौलताबादला विशेष महत्त्व प्राप्त झालं. तुघलकाला वाटलं की दिल्ली एका बाजूला वेगळं पडतं आणि दौलताबाद हे मुलखाचं केंद्रबिंदू आहे आणि म्हणून त्याने राजधानी दौलताबादला आणण्याचा प्रयत्न केला होता, पण तो यशस्वी झालेला नव्हता. मोहम्मद बिन तुघलकांनी आपली राजधानी आणताना वाटेमध्ये अनेक ठिकाणी ठराविक अंतरावरती सराया, विहिरी, मशिदी बांधलेल्या होत्या आणि तशीच एक जागा ही आजच्या संभाजीनगरमध्ये आहे. आज इथे जुना बाजार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जागी त्यानं एक मशीद, विहीर आणि सराई बांधलेली होती असं सांगतात. या बाजाराचं मूळ नाव हे जवना बाजार होतं, कारण की मोहम्मद तुघलकाचं दुसरं नाव हे जवना खान असं होतं आणि त्याचं आता अपभ्रंश होऊन जुना असं झालंय. चौदाशे नव्याण्णव साली दौलताबादचा ताबा अहमदनगरच्या निजामशाहीकडे गेला. पुढचे जवळपास एकशे सदोतीस वर्ष हा किल्ला निजामशाहीकडेच राहिला. अहमदनगरच्या निजामाचे प्रधानपद आणि लष्कर प्रमुख असणाऱ्या मलिक अंबरनं चिकलठाणा इथे झालेल्या लढाईमध्ये मुघलांचा पराभव केला आणि आज तिथे एअरपोर्ट आहे तोच हा चिकलठाणा आहे. त्यावेळी मलिक अंबरला ही जागा अत्यंत आवडलेली होती.
त्यानं इथल्या खडकी गावाचा विकास करायचं ठरवलं आणि आजच्या शहराचा व्यवस्थित पहिला पाया त्या ठिकाणी त्यावेळी घातला गेला. मलिक अंबरानं शहरामध्ये रस्ते, पूल आणि कालव्याद्वारे म्हणजेच नहरीनं पाणी योजना सुरू केली होती. त्यानं नौखंडासारखे राजवाडे सुद्धा बांधले. पोर्तुगीजांसाठी चर्च सुद्धा बांधले, कारण की मलिक अंबरचा जंजिरेमुळे पोर्तुगीजांशी संबंध होता. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे पणजोबा बाबाजीराजे भोसले यांचं संभाजीनगरमधलं वेरूळ हे गाव होतं. महाराजांच्या आजोबांनी म्हणजेच मालोजीराजे भोसले यांनी वेरूळमधल्या घृष्णेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. त्या काळाच्या आसपास या शहराचं नाव खडकी असं होतं आणि खडकीवरूनच संभाजीनगरच्या मध्यभागी असलेल्या महादेव मंदिराला खडकेश्वर महादेव असं नाव दिल्याचं कळतं. या खडकी शहरावर जहांगीर बादशहानं सोळाशे सोळा साली हल्ला केला आणि पुढची वीस वर्ष खडकी उभा राहणार नाही अशी तजवीज सुद्धा केली होती. पण मलिक अंबरानं सोळाशे एकवीस साली पुन्हा एकदा खडकी उभं केलं. त्यानंतर पुन्हा खडकीवरती हल्ला झाला आणि मलिक अंबरनं पुन्हा खडकी दुरुस्त केलं. पण सोळाशे सव्वीस साली मात्र मलिक अंबरचा मृत्यू झाला. त्यानंतर मलिक अंबरचा मुलगा फतेह खान अल्पकाळासाठी खडकीमध्ये आला आणि त्यानं या शहराचं नाव फतेहनगर असं केलं. पण सोळाशे छत्तीस साली शहाजहाननं औरंगजेबाला दख्खनचा सुमे सुभेदार नेमलं आणि तेव्हा या शहराचं नाव खुजिस्ता बुनियाद करण्यात आलं. सोळाशे सत्तावन्न नंतर या खुजिस्ता बुनियादचं औरंगाबाद सुद्धा झालं. औरंगाबादचं महत्त्व मुघलांच्या इतिहासामध्ये लाहोर, दिल्ली, बुऱ्हाणपूर इतकंच होतं. aurangzeb सुरुवातीच्या काळामध्ये दौलताबादवरती राहिला आणि नंतर तो खुजिस्ता बुनियादमध्ये राहायला लागला. ही जागा आवडल्यानंतर त्यानं शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वसाहती सुद्धा निर्माण केल्या. शहरामध्ये बावनपुरे सुद्धा स्थापन झाले. तटबंदी उभी राहिली. नंतर त्याला दख्खनची राजधानी असा दर्जा सुद्धा मिळाला. मलिक अंबर प्रमाणेच अकरा नहरी सुद्धा त्याच्या काळामध्येच बांधल्या गेल्या. सोळाशे एक्क्याऐंशी साली aurangzeb औरंगाबादला आला आणि त्यानंतर तो दख्खनमधनं परत गेलाच नाही. खुलताबादला आपली साधी कबर बांधून वर सब्जाचं रोप लावावं अशी इच्छा त्यानं व्यक्त केलेली होती. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल राजवट दख्खनमध्ये फारशी मजबूत राहिली नाही. सुभेदार म्हणून आलेल्या निजाम असफ जहा अव्वल यांनी बंड पुकारून स्वतंत्र राज्य स्थापन केलं. त्याची राजधानी औरंगाबाद हीच होती. तिसऱ्या निजामानं आपली राजधानी सतराशे एकसष्ट साली हैदराबादला स्थापन केली आणि त्यावेळीपर्यंत औरंगाबाद हे अनेक राजवटींमध्ये महत्वाचं केंद्र होतं. हैदराबाद राजधानी झाली तरी निजामाच्या संस्थानात उपराजधानीसारखंच या शहराला महत्व होतं. अखेर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली सरदार वल्लभभाई पटेल, स्वामी रामानंद तीर्थ आणि हजारो स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रयत्नांनी हैदराबाद संस्थान भारतामध्ये विलीन झाल्यावर औरंगाबाद सुद्धा marathwada सह भारतामध्ये सामील झालं. हा झाला इथपर्यंतचा इतिहास. त्यानंतर आताचं जे नाव आहे ते छत्रपती संभाजीनगर नाव कधीपासून चर्चेत येऊ लागले त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला तत्कालीन औरंगाबादेमध्ये शिवसेनेचे सत्तावीस नगरसेवक निवडून आलेले होते. त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर विजयी सभा घेतली होती आणि ह्याच सभेत त्यांनी या शहराचं नाव औरंगाबादच्या ऐवजी संभाजीनगर ठेवत असल्याची घोषणा केली. खरं तर जून एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये औरंगाबाद महानगरपालिकेच्या सभेमध्ये औरंगाबादचं नाव संभाजीनगर करण्याचा ठराव बहुमतानं मंजूर करण्यात आला होता. हा ठराव राज्य सरकारकडे पाठवण्यात सुद्धा आला. एकोणीसशे पंच्याण्णवला युतीचं सरकार होतं. औरंगाबादचे माजी खासदार चंद्रकांत खैरे हे त्यावेळी औरंगाबादचे, तर माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे हे जालना जिल्ह्याचे पालकमंत्री होते. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांनी नामांतराचा प्रस्ताव मांडला, त्याला मंजुरी सुद्धा मिळाली. या शहराचं नाव खडकी होतं. औरंगजेबानं ह्या शहराचं नाव बदलून औरंगाबाद केलेलं होतं. सोनेरी महालामध्ये त्यानं संभाजी महाराजांना चार महिने डांबून ठेवलेलं होतं आणि त्यांचा इथेच छळ करण्यात आलेला होता. आमच्यासाठी संभाजी महाराज महत्वाचे आहेत, त्यामुळे आम्हाला या शहराचं नाव संभाजीनगरच हवं, असं स्पष्टीकरण सेना भाजपच्या नेत्यांनी त्यावेळी दिलं होतं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी दोन हजार बावीस मध्ये मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देताना काही निर्णय घेतले होते. त्यामध्ये औरंगाबादचं नाव बदलून संभाजीनगर करण्याचा सुद्धा निर्णय झाला. पण पुढे त्याला एकनाथ शिंदे सरकारनं स्थगिती देऊन संभाजीनगरचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असं केलं आणि अंमलबजावणी सुद्धा केली. तेव्हापासून छत्रपती संभाजीनगर हे शहराचं, जिल्ह्याचं ऑफिशियल नाव आता झालेलं आहे.